Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांडा येथे एका विवाहित महिलेला त्याच्या पतीनं निर्घृण हत्या केल्याची घटना घडलेली आहे. दरम्यान या ठिकाणी दुपारचे 4:30 वाजलेले आणि या परिसरात ग्रामस्थ, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित आहे. नेमके हे घटनाक्रम काय झालं, नातेवाईकाचं काय म्हणणं, या संदर्भात त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
दिगंबर प्रताप जाधव. काय नाही, वावर पोरगी गेली भावाला भेटायला. अचानक येऊन त्यांनी चाकू मारला जावायला. कारण काहीच माहित नाही.
काही त्रास होता का काही?
त्रास अगोदर होता 2-4 दिवसापूर्वी, त्याच्यामुळे रविवारी घेऊन आलतो इकडं. रविवारी आमचं आज त्यांना असं केलं. 3, 3:30च्या दरम्यान.
कशानं मारलं?
चाकून. आमचं म्हणणं काय, फाशी व्हावं त्याला, जावायला. दोन.
शामराव किशनराव पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य, आत्याच्या मुलीच्या मुलीला विद्या रामराव राठोड हीच विजय राठोड हीच त्याच्या नवऱ्याने चाकू हल्ला करून तब्बल 12 चाकूचे हल्ले करून हीच निर्घृण हत्या केलेली आहे. तरी मी पोलीस प्रशासनांना विनंती करतो की ताबडतोब त्या आरोपीला अटक करून, त्याच्या परिवाराला अटक करून सदरील माझी जी भाचीला आज त्यांनी निर्घृण हत्या केलेली आहे ते न्याय देण्यात यावे. जोपर्यंत त्यांना अटक करणार नाही तोपर्यंत आम्ही पोस्टमार्टम होऊ देणार नाही, अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि अशा नराधमास जे चाकूचे हल्ले स्वतःच्या पत्नीवर करतो अशा नराधमास फाशीची शिक्षा द्यावी, हीच आमची सर्व नातलगांकडून शासनास व न्यायदेवतेस व सरकारास आमची विनंती आहे.
त्यांच्या वडिलांच्या शेत शिवारात त्यांचा जावई त्या ठिकाणी आला आणि पती पत्नीमध्ये किरकोळ वादातून शाब्दिक वाद सुरू झाला आणि या शाब्दिक वादाचे रूपांतर या ठिकाणी धारदार शस्त्राने 8 ते 10 ठिकाणी त्याच्या अंगावर वार केले. त्यामुळे ती रक्तबंबाळ अवस्थेत असताना त्याला जिंतूर ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर प्रमोद बारवे यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. अनेक महिलांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी हंबरडे फोडलेले आहे आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलीस प्रशासनाने ताबडतोब त्या आरोपी पतीला अटक करावी व कठोर कारवाई करावी म्हणून त्याचे वडील, त्याचे नातेवाईकाकडून मागणी जोर धरत आहे. पुढील भाग हाच आहे की पोलीस प्रशासन आता संबंधित आरोपीला कधी अटक करतात याकडे सर्व नागरिक व नातेवाईकांचे लक्ष लागलेले आहे. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.